मंडळी, आज सकाळी एक मन सुन्न करणारी बातमी समोर आली. ही बातमी होती अजित पवार यांच्या विमान अपघाताची. baramati विमानतळावर विमान लँड होत असतानाच धावपट्टीजवळ विमान कोसळलं. काही क्षणातच त्याला भीषण आग लागली आणि या दुर्घटनेत महाराष्ट्राने एक कामाचा कणखर नेता गमावला. पण हा अपघात घडण्याआधी नेमकं काय घडलं होतं? विमानानं लँडिंगचे किती प्रयत्न केले? त्या क्षणी पायलट आणि ATC यांच्यामध्ये नेमका काय संवाद झाला? आणि या सगळ्याबाबत DGCA ने अधिकृतपणे नेमकी काय माहिती दिली आहे? अपघाताआधी विमानात काय घडलं होतं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, आज सकाळी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार सभेसाठी आपल्या सहकाऱ्यांसोबत मुंबईहून baramatiकडे निघाले होते. मात्र वेळेने घाला घातला आणि baramatiत त्यांचं विमान लँड होत असताना विमानाचा अपघात झाला आणि या अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील इतर 4 जणांचा मृत्यू झाला. अपघातानंतर गंभीर जखमी अवस्थेत त्यांना baramatiतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. अनेक वर्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद भूषवलेले अजित पवार हे शिस्त, स्वच्छता आणि विकासासाठी सातत्यानं काम करणारे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अकाली जाण्यानं राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातली जनता सध्या शोकसागरात बुडाली आहे. पण त्यांचा अपघात कसा झाला याची माहिती आता समोर आली आहे. DGCA ने जाहीर केलेल्या माहितीनुसार या विमानात अजित पवार यांच्यासह captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak, Ajit Pawar यांचे सुरक्षा रक्षक Vidip Jadhav, flight attendant Pinky Mali हे कर्मचारी आणि सहकारी प्रवास करत होते. त्यांचा या अपघातात मृत्यू झालाय. DGCA ने पोस्ट करून दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी baramati इथं घडलेला हा अपघात घडण्यापूर्वी घटनांची साखळी काहीशी अशी होती. baramati हे अनकंट्रोल्ड एअरफील्ड असून तिथे हवाई वाहतुकीची माहिती फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन मधील पायलट आणि इन्स्ट्रक्टरकडून दिली जाते. सकाळी 8:18 संबंधित विमानाने baramatiशी पहिल्यांदा संपर्क साधला. त्यानंतर पुणे अप्रोचकडून विमानाला सोडण्यात आलं आणि पायलटच्या निर्णयानुसार व्हिज्युअल मेट्रोलॉजिकल कंडिशनमध्ये उतरण्याचा सल्ला देण्यात आला. क्रूने वाऱ्याची दिशा आणि दृश्यमानतेबाबत चौकशी केली असता वारे शांत असून दृश्यमानता सुमारे 3000 मीटर असल्याची माहिती देण्यात आली. विमानानं धावपट्टी क्रमांक 11वर उतरण्याचा पहिला प्रयत्न केला, मात्र रनवे दिसत नसल्याने गो अराउंड घेण्यात आला. यानंतर विमानाने पुन्हा रनवेवर उतरण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला रनवे दिसत नसल्याचं क्रूने सांगितलं. काही क्षणानंतर मात्र रनवे दिसत असल्याचा संदेश देण्यात आला. सकाळी 8:43 धावपट्टीवर उतरण्याची परवानगी देण्यात आली. मात्र त्या परवानगीचा स्पष्ट प्रतिसाद रीडबॅक मिळाला नाही. अवघ्या एका मिनिटात म्हणजेच 8:44 एअर ट्रॅफिककडील कर्मचाऱ्यांना धावपट्टी क्रमांक 11च्या जवळ आग आणि ज्वाळा दिसू लागल्या. तातडीने आपत्कालीन सेवा घटनास्थळी रवाना झाल्या. अपघातग्रस्त विमानाचे अवशेष धावपट्टीच्या डाव्या बाजूला थ्रेशोल्डच्या समांतर आढळून आले. या अपघाताची चौकशी आता AAIB म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडे सोपवण्यात आली असून AAIBचे संचालक स्वतः घटनास्थळी दाखल होत आहेत. पुढील तपशील तपासानंतर समोर येणार असल्याचं DGCA कडून स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान एक्सपर्ट्स आणि प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार पहिल्या लँडिंग प्रयत्नात विमान धावपट्टी दिसत नसल्याने अयशस्वी ठरले आणि ते पुन्हा आकाशात झेपावले. दुसऱ्यांदा गिरटी घालून धावपट्टीचा अंदाज घेऊन लँडिंगचा प्रयत्न केला, मात्र विमान धावपट्टीवर थेट जाण्याऐवजी बाजूला गेलं. जमिनीपासून सुमारे 100 फूट अंतरावर असताना विमानाचं संतुलन बिघडलं. त्यामुळे विमान धावपट्टीवर पोहोचण्याआधीच जमिनीला धडकलं. त्यानंतर 4-5 मोठे स्फोट झाले आणि विमानाला भीषण आग लागली. विमान पूर्णपणे जळून खाक झालं. अपघात सकाळी सुमारे 8:45 ते 9च्या दरम्यान घडला. स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली, पण आगीच्या ज्वाळांमुळे कुणालाही वाचवता आलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार बारामतीतल्या गोजूबावी गावाजवळचं हे विमानतळ 1996 पासून वापरात आहे. पण MIDCने बांधलेला हा मोठा सुसज्ज विमानतळ नाहीये, तर याचा वापर फक्त लहान विमानांची वाहतूक आणि पायलटच्या ट्रेनिंगसाठी केला जातो. ज्या रनवे 11वर म्हणजेच आग्नेय दिशेकडे जाणाऱ्या धावपट्टीवर अजित पवारांचं विमान उतरत होतं, तिथे रनवेच्या आधी एक डिप्रेशन म्हणजेच दरीसारखा थोडा खुलगड भाग असल्याचं अपघात स्थळाच्या फोटोंवरूनही दिसून येत आहे. अजित पवार यांच्यासह 5 जणांचा त्या विमान अपघातात मृत्यू झाला. ते विमान learjet 45 XR प्रकाराचं होतं. learjet 45 हे विमान कॅनेडियन कंपनी बॉम्बार्डियरनं तयार केलेलं आहे. जगभरातील अनेक कंपन्या चार्टर फ्लाईटसाठी म्हणजेच खाजगी प्रवासासाठी ही विमानं वापरतात. मध्यम आकाराचे learjet 45 XR विमान बिझनेस जेट म्हणूनही ओळखले जातात. त्यात दोन हनिवेल TFE 731 20AR आणि BR turbofan इंजिनचा वापर केला जातो. या विमानातून एका वेळी साधारण 8 प्रवासी प्रवास करू शकतात. हे विमान एकदा पूर्ण इंधन भरलं तर साधारण 2235 नॉटिकल मैलांपर्यंत म्हणजे सुमारे 3,500 ते 4,000 किलोमीटर रेंजमध्ये जलद प्रवास करू शकतं. छोट्या धावपट्टीवरही उतरण्याची क्षमता असल्यानं भारतात खाजगी चार्टर विमान सेवा या विमानाचा प्रामुख्यानं वापर करतात. बारामतीत कोसळलेलं विमान नवी दिल्ली स्थित VSR aviation या खाजगी एअरलाईनच्या सेवेत होतं. 2010 पासून म्हणजे 16 वर्षे हे विमान कार्यरत होतं. याआधी 2023 साली मुंबई विमानतळावर VSR कंपनीच्याच VT-DBL या learjet 45 XR प्रकारच्याच विमानाला अपघात झाला होता. 14 सप्टेंबर 2023 रोजी मुसळधार पाऊस आणि कमी व्हिजिबिलिटीमध्ये उतरताना ते विमान रनवेवरून घसरून तुटलं होतं. पण 8ही प्रवाशांचा जीव वाचवण्यात तेव्हा यश आलेलं होतं. पण मंडळी, याशिवाय नुकत्याच आलेल्या माध्यमांमधल्या काही बातम्यांनुसार सहपायलट असणाऱ्या shambhavi pathak यांचा देखील "ओ शिट, ओ शिट" असा आवाज देखील रेकॉर्ड झाल्याचं आता बोललं जात आहे. त्याबाबतची अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये. म्हणजे अजित पवार यांच्या निधनानंतर आता त्यांचे कुटुंबीय सुद्धा दिल्लीहून baramati त दाखल झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar हेही मुंबईहून baramatiला पोहोचले आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेससह विविध पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं baramatiकडे रवाना झाले आहेत. अजित पवार यांचे पार्थिव सध्या baramati मेडिकल कॉलेजमध्ये ठेवण्यात आले असून त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे आणि आज राज्यात शासकीय सुट्टीही जाहीर करण्यात आली आहे. अजित पवार यांच्यावर आता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असून उद्या सकाळी 11 वाजता हे अंत्यसंस्कार होणार आहेत आणि त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान अजित पवार यांचा विमान अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास सुरू असून तांत्रिक बिघाड, हवामान आणि इतर सर्व शक्य कारणांचा सखोल अभ्यास केला जात आहे आणि ब्लॅक बॉक्स हाती आल्यानंतरच या अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं तपास यंत्रणांकडून आता सांगण्यात येत आहे. म्हणजे अजित पवार यांचा हा दुर्दैवी मृत्यू संपूर्ण महाराष्ट्रासाठी मात्र एक मोठा धक्का आहे. एक कणखर, रोखठोक आणि कामाला प्राधान्य देणारा नेता महाराष्ट्रानं गमावलाय. या अपघातामागचं नेमकं कारण काय हे तपासातूनच स्पष्ट होणार असलं तरी आज संपूर्ण राज्य शोकात आहे. सत्य समोर येईपर्यंत अनेक प्रश्न उपस्थित होत राहतील, मात्र अजित पवार यांचं नेतृत्व, त्यांचे निर्णय आणि त्यांनी केलेलं काम हे मात्र कायम स्मरणात राहील. या घटनेबाबतचे पुढील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू.